सोन्याचं अंड. एका गावामध्ये एक गरीब शेतकरी राहत होता. त्याच्याकडे एक खास कोंबडी होती. तो एके दिवशी त्या कोंबडीच्या खुराड्यामध्ये गेला असताना त्याला एक सोन्याचं अंड मिळालं. हो, सोन्याचं अंड. शेतकरी खूप आनंदी झाला. रोज एक अंड विकून तो आपलं घर चालवू लागला. काही दिवसातच तो खूप श्रीमंत झाला. पण हळूहळू त्याला अधिक लोभ सुटला. त्याला वाटलं, ही कोंबडी रोज फक्त एकच अंड घालते. जर मी हिचं पोट फाडून बघितलं तर मला सगळी सोन्याची अंडी एकदमच मिळतील. त्याने कोंबडीचं पोट फाडलं, पण त्याला काहीच मिळालं नाही. सोन्याचं एकही अंड मिळालं नाही आणि आता कोंबडीही उरली नाही. त्याला खूप पश्चाताप झाला. शिकवण: लोभ करणे वाईट. जास्त हव्यास केल्यामुळे आपण जे मिळवले आहे ते सुद्धा गमावून बसतो.